अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी जिल्हा परिषदेतील पंचायत समितीसाठी महिला उमेदवार सौ माया सुधीर लोखंडे या शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. विशेषतः उच्च शिक्षित उमेदवार म्हणून महिलांची प्रथम पसंती मिळत आहे. प्रचारातील आघाडी पाहता विजयाचा गुलाल लांब नाही असे म्हणावे लागेल. महामिडीया ट्वेंटी फोरचे ब्युरो चीफ रोहन देसाई यांनी सौ माया लोखंडे यांच्याशी बातचीत केली असता जनतेची प्रामाणिक सेवक बनून काम करणार असल्याचे आवर्जून सांगितले. चला तर मग त्या काय म्हणतायत ते समक्ष पाहूया.
रुकडी पंचायत समिती मतदारसंघातून सौ माया सुधीर लोखंडे या शिवसेना पक्षाच्या धनुष्यबाण या चिन्हावरती पंचायत समितीच्या उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी उभ्या आहेत. त्या एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून त्यांची परिसरामध्ये चर्चा सुरू आहे. नमस्कार मॅडम, आपलं महामिडिया ट्वेंटी फोरमध्ये स्वागत आहे. आपण पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी शिवसेना पक्षातून उभे आहात. पंचायत समिती मतदारसंघासाठी आपण नेमके या मतदारसंघासाठी काय आवाहन करू इच्छिता?
नमस्कार. रुकडी पंचायत समितीतील मतदारसंघातील सर्व मतदारांना माझा नमस्कार. मी सौ माया सुधीर लोखंडे, मी पंचायत समितीला उभी आहे. जिल्ह्याचे नेते आदरणीय धैर्यशील दादा आणि श्रीमती निवेदिता माने वहिनी साहेब यांच्या आशीर्वादामुळे मला शिवसेना धनुष्यबाण या चिन्हामुळे चिन्हातून या मतसंघातून मला काम करण्याची संधी त्यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. त्यांच्या आशीर्वादामुळे मला ही उमेदवारी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. हां, गेले दहा वर्ष मी Holy Faith English School Medium या स्कूलमध्ये कार्यरत आहे. त्यामुळे तेथील महिलांच्या, मॅडमांच्या माझ्या अनेक ओळखी आहेत. तसेच या बचत गटातून माझ्या अनेक ओळखी झालेल्या आहेत. त्याबद्दल तुम्ही सर्व मतदारांनी मला निवडून द्यावे हीच विनंती करते.
आता आपण म्हणालात की महिला आरक्षणामुळे खासदार धैर्यशील माने आणि माजी खासदार निवेदिता माने वहिनी साहेबांनी आपल्याला उमेदवारी दिलेली आहे. मात्र आपण महिला सबलीकरणासाठी या मतदारसंघातील महिलांसाठी काय प्रयत्न करणार आहात?
निश्चितच महिला घरचा आधार आहेत. महिला या घरच्या आर आधार आहेत. महिलांनी चूल आणि मूल करण्यापेक्षा त्यांच्यासाठी काही नवीन रोजगार निर्माण करण्याची संधी मा मला मिळावी. तसेच महिला अनेक बचत गट निर्माण करतात, त्या बचत गटातून त्यांना आर्थिक मदत मिळण्यासाठी मी मदत करेन. त्या त्यांना बाहेर घरातून बाहेर पडण्याची संधी मिळाली तर त्यांना नवीन विविध उपक्रम किंवा लहान मोठे उद्योग करण्याची संधी मी त्यांना निर्माण करून देईन. तसेच विद्यार्थी शा शाळेतून घरी येण्यासाठी जो त्यांना त्रास होतो, तो त्यांच्या घ घरी येण्याचा त्रास होतो तो त्यांच्या थोडासा का फार होईना मला त्यांच्यातून मुक्त करण्याची मला संधी मिळावी. त्यांच्यासाठी नवीन उपक्रम, कराटी वगैरे अशा काही योजना असतील किंवा मार्गदर्शन करण्याची आणि संधी मिळाली किंवा त्यांच्यासाठी नवीन असे काही प्रयोग किंवा शालेय शाळेतून किंवा इतर संभाषणातून त्यांना सुरक्षा कशी, आपली स्वतःची सुरक्षा कशी करावी याबद्दल मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करीन आणि त्यासाठी मी त्यांच्या योजना करीन.
आपण जर रुकडी पंचायत समिती मतदारसंघातून निवडून आलात तर भविष्यात आपल्याला हातकणंगल्याच्या पंचायत समितीच्या सभापतीपदी विराजमान होण्याची संधी मिळू शकते. हे पद आपणास मिळालं तर आपल्या योजना काय असणार आहेत, आपली संकल्पना काय आहे?
सभापत हे पद खूप मोठं आहे. तालुक्याची सब सर्व जबाबदारी माझ्यावर आहे. तर तर सर आदरणीय धैर्यशील दादा यांच्या प्रतिष्ठेला कोणतीही बाधा येणार नाही असे मी काही कृत्य करणार नाही आणि सर्व तालुक्यातील न जनतेची सेवक म्हणून मी कार्य करीन.
मला सांगा, आपण आता शिवसेना पक्षातून उभे आहात, या मतदारसंघातील मतदारांना, जनतेला आपण काय आवाहन करू इच्छिता?
एक महिला म्हणून मी पंचायत समितीला उभी आहे. तर रुकडी पंचायतीमधील सर्व महिलांना, बंधूंना, ताईंना, बहिणींना माझा नम्र विनंती आहे की त्यांनी मला मतदा व्य प्रचंड बहुमताने विजयी करावे. मी त्यां त्यांचं मत कधी वाया घालवू देणार नाही. जसे न स्त्री ही आदिशक्ती म्हणून कार्यरत क आदिशक्ती म्हणून असते, त्याचं मी उदाहरण म्हणून चांगल्या प्रकारे देईन. तर सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही प्रचंड बहुमताने मला विजयी करा करा. तुमचं मत मी वाया घालवू देणार नाही.
रुकडी पंचायत समिती मतदारसंघाच्या शिवसेना पक्षाच्या उमेदवार माया लोखंडे यांचे पती सुधीर लोखंडे सुद्धा आज आपल्यामध्ये उप-, उपलब्ध आहेत. सुधीर साहेब, आपण आपल्या पत्नी या शिवसेना पक्षातून अधिकृत उमेदवार म्हणून पंचायत समितीसाठी उभे आहेत, आपण मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
नमस्कार. खासदार धैर्यशील माने दादा, खासदार या जिल्ह्याच्या नेत्या खासदार निवेदिता माने वहिनी साहेब यांच्या आशीर्वादामुळेच माझ्या पत्नी सौभाग्यवती माया सुधीर लोखंडे यांना धनुष्यबाण या चिन्हावरती शिवसेनेकडून उमेदवार जाहीर मिळाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम मी दादांचे आणि वहिनी साहेबांचे मी आभार मानतो. या सर्वसामान्य कुटुंबाला न्याय मिळाला या ठिकाणी असं मला वाटतंय. आणि दादांच्या आशीर्वादामुळेच मला या जर सभापती मला मिळालं किंवा सभापतीचं मला पुढील मला चान्स जर मिळाला तर निश्चितच मी जनतेची सेवक म्हणून या ठिकाणी आम्ही काम कार्यरत करू आणि तमाम जनतेचा विश्वास संपादन करू अशी मी या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो. तरी तमाम या जे रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेला, मायबाप जनतेला माझे विनम्र आव्हान आहे की मला माझ्या पत्नीला धनुष्यबाणावर समोरील बटन दाबून प्रचंड अशा भरघोस मताने मताधिक्याने विजयी करा, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.